नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहता Dahanu Mitra news network. जिल्हा परिषद पालघर येथे परिचर संघटनेमार्फत चौथे रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जिल्हा परिषद पालघर येथे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद परिचर संघटना doctor M L Dhawale memorial trust यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान आज दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाले. जिल्हा परिषद पालघर सभागृह येथे जवळपास एकशे चार अधिकारी आणि कर्मचारी, पोलीस मुख्यालयाचे पुरुष आणि महिला कर्मचारी यांनी या तपासणी आणि रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. यावेळी चोवीस बॅग रक्त जमा झाले. परिचर संघटना जिल्हाध्यक्ष तथा राज्य सहसचिव किशोर पाटील यांच्या नियोजनाखाली हे शिबिर संपन्न झाले. डोळे तपासणी, मधुमेह, कॅन्सर स्क्रीनिंग, रक्तदाब तपासणी तसेच E C G, H B इत्यादी सेवा या शिबिरामार्फत पुरवण्यात आल्या. या शिबिरामध्ये निदान झालेल्या रुग्णाची ढवळे मेमोरियल ट्रस्टमार्फत मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं यावेळी ढवळेचे वैद्यकीय समाजसेवक अविनाश संदनशिव आणि इतर डॉक्टर आणि कर्मचारी यांचे विशेष सहकार्य शिबिराला लाभले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.